हॅलो, नमस्कार, मी श्वेता माझ्या एका ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर ना सकाळी सकाळी 4:45 वाजलेले आहेत, 10 मिनटं घडी समोर आहेत, पण बरोबर 4:45 झालेले आहेत आणि मी उठलेली आहे. उठल्या उठल्या सगळे पहिले घर स्वच्छ करून घेतलं आणि बाहेर पाणी घालून घेतलेलं आहे, कारण की आज मी पारायणाला सुरुवात करत आहे. आता दिव्य असं पारायण करायचं म्हटलं तर पूर्ण स्वच्छ करणं तर आवश्यकच आहे. पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे, झाडून पुसून पायऱ्या सगळ्या धुवून काढलेल्या आहेत. त्यानंतर बघू शकता सगळं घर आवरून झालेलं आहे, त्यांचा टिफिन झालेला आहे मुलांचा. आता फक्त किचन आवरायची राहिली थोडीशी, नाही तर पूर्ण घर नीट आणि क्लीन झालेलं आहे. आता 6:30 6:45चा टायमिंग आहे. शुक्रवारी यासाठी मी सुरुवात केलेली आहे की त्यामुळे मग 7 दिवस गुरुवारला होतात आणि गुरुवारला मग आपली समाप्ती येते, म्हणूनच मी आजचा दिवस घेतलेला आहे. तर छान असं हळदीचं लेपन करून घेते आणि छान अशी रांगोळी काढून घेते. रांगोळीनंतर मग दिवासुद्धा लावणार आहे, कारण की दिवा वगैरे आणि धूपबत्ती वगैरे लावल्यानंतर ना अजून छान आपलं जे डोअर आहे ना खूपच छान दिसतं, आपलं उंबरठा पूजन पण खूप सुंदर उठून येतं. पारायणाची ना 2 दिवसापासूनची माझी तयारी सुरू आहे, कारण की सगळ्या गोष्टी आणून ठेवाव्या लागतात. आता पूजा मांडायची म्हटलं की आदल्या दिवशीच पूर्वतयारी करावी लागते. ही सगळी पूर्वतयारी मी करवून घेतली. पूर्ण घरामधल्या सगळ्या वस्तू धुवून काढल्या, सोफ्याचे कवर, बेडशीट. तर ना मी पहिल्यांदा पारायण करत आहे, पहिल्यांदा माझ्या आयुष्यातलं हे पहिलं पारायण आहे. आता याच्यानंतर माहीत नाही किती मी करील म्हणून, पण हे मी ठरवलंच होतं की मी करील म्हणून. आणि इथे गंगापूरला गेली होती त्यावेळेसच मी तिथून दत्त महाराजांची हा ग्रंथ आणलेला होता, जो चरित्र आपण जो म्हणतो ना महाग्रंथ आहे, तो मी ग्रंथ तिथून आणला होता. त्यानंतर मी मग निश्चय केला होता की मी कधी ना कधी एकदा हे पारायण करीन आणि तो आज शुभ दिवस आज आलेला आहे. पण ना सगळ्या गोष्टी सगळ्या सहज घडून राहिलेला आहे. माझा मुलगाही उठला, तो रोज लवकर उठत नाही पण आज उठला, त्याची आंघोळही झाली, माझ्यासोबतच त्याची आंघोळ 6:45लाच होऊन गेली आणि त्याला रेडी करून मी ठेवून दिलेला आहे. तो आता बसला आहे, आता TV वगैरे पाहिजे 1-1.5 तास. आणि मी घाई का बरं नाही केली, पहिले पूजा मी करून घेणार आहे, पहिले स्वामींचा अभिषेक करते, पहिले पूजा सगळी मांडून घेते आणि त्याच्यानंतर ना मग सगळं करून घेणार आहे. आणि पूजेला बसताच येत नाही, कारण की 8:45ला माझ्या नक्षला मला सोडायला जावं लागते, तर म्हणून मी यावेळेस काही जास्त घाई नाही केली, म्हणून सगळं निवांत निवांत सगळं चाललेलं आहे. पहिले म्हणजे उंबरा पूजन, रांगोळी आणि दिवा वगैरे सगळं लावून घेते म्हटलं बाहेर. आता त्याच्या स्कूलचा ड्रेस घालायचा आहे, त्याच्या स्कूलचा ड्रेस घालून देते आणि त्याला दूध देऊन देते आणि थोडंसं खायला प्यायला देते, बस झालं. त्याच्यानंतर मग मी माझ्या पूजेला सुरुवात करते. तर हे तुम्हाला मी आदल्या दिवशीचं दाखवत आहे, ते म्हणजे की मी शुक्रवारी पारायण सुरू केलं आणि हे गुरुवारचं आहे. तर मी ना मार्केटमध्ये गेली होती, मला बरंचसं सामान आणायचं होतं. आता पूजा मांडायची म्हटलं की सगळंच लागतं, विळाचे पानं वगैरे सगळी फुलं, बेल पाती जे काही आहे ते सगळी पूर्वतयारी करावी लागते. तर मार्केटमध्ये गेल्यानंतर तिथूनच मी एक नारळ घेतला आणि गडीसाखर घेतलेली आहे, ज्याला आपण मिश्री म्हणतो, ती गडीसाखर घेऊन मग आपल्याला देवाजवळ मी बोलणं घालून आली होती की देवा मी उद्यापासून तुमचं चरित्र पारायणाला सुरुवात करत आहे. तर ते हे सगळं पारायण तुम्ही निर्विघ्नपणे पार पडू द्या. आणि खरंच सांगते, सकाळी उठल्यानंतर मला इतकं फ्रेश वाटत होतं ना, आणि सगळ्या गोष्टी सगळं बरोबर व्यवस्थित होत गेलं आणि वेळेत होत गेलं. मला काहीही प्रश्न आणि प्रॉब्लेम आलेला नाही. तर आणि त्यानंतर ना आता <laughs> दाखवते, आता कंटिन्यू होत आहे. तर पूर्ण घरामध्ये गोमूत्र आपल्याला शिंपायचं आहे. तर माझ्याकडे ना आता गंगाजल होतं ना, तर म्हणून मी गंगाजल शिंपून घेतलं. आता संध्याकाळी गोमूत्र हे घेऊन आले होते, त्यामुळे सगळीकडे मी गंगाजल शिंपून घेतलं, कारण की विसरून गेली होती, मला आठवणच राहिली नाही गोमूत्र आणायची. तर पण आपल्याकडे तर गंगाजल तर असतेच, मग ते शिंपून घेतलं. त्यानंतर आपली पूजा मांडायला सुरुवात केली. यावेळेस मी त्याला तयार करून बसवून दिलेला आहे. म्हटलं एका साईडला तू बसला राहा, तेवढ्या वेळात म्हटलं मी आरामात पूजा करते. आणि त्याच्याच हातात मोबाईल आहे. आता माहीत नाही त्यांनी कसा हलवला का केला, कारण की ट्रायपोडसुद्धा लावायला मला वेळ भेटलाच नाही कसा म्हणून. तर मी ते लावत बसली असती ना, मला इकडे वेळ झाला असता. तर चला मग आता स्वामींचा अभिषेक करून घेत आहे, पंचामृतनी अभिषेक करणार आहे. आता माझ्याकडे स्वामींची हे पण आहे, आपले स्वामीच आहे, मूर्ती तर म्हणता येणार नाही, आता स्वामी पण आहे माझ्याकडे. आणि येताना ना मी गाणगापूरला गेली होती, तर छान अशी मी छोटीशी फोटो घेऊन आली होती आपल्या दत्त महाराजांची, तर ती फोटो पण माझ्याकडे आहे. त्यामुळे प्रश्न कोणत्याच गोष्टीचा येत नाही. आता फक्त पूजेची तयारी करून पूजा ठेवून आता आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर या ठिकाणी सगळं मी पहिले अभिषेक करून घेते दत्त महाराजांचा, गणपती बाप्पाचा. आणि गणपती बाप्पा आता पूजा म्हटलं की प्रथम विघ्नहर्ता तर आलेच, त्यांच्याशिवाय आपली कोणतीच पूजा पावन नाही आहे.
तर मैत्रिणींनो, मी किती लवकर उठली तुम्ही बघितलं होतं, तरी 4लाच उठायचं होतं पण खूप वेळ झाला. तर मग 4:30 4:45ला मी उठलेली आहे. 4:45ला उठली, मग उठल्यानंतर सगळे घरकाम आवरले आणि माझी देवपूजा झाली. आता स्वामींची पूजा झाली आणि उंबरापूजन पण झालेलं आहे. तर नक्षला सोडून आली. आता बरोबर 9 वाजलेले आहेत. आता 9 ते 12 मला पोथी वाचायची आहे, म्हणजे पारायणाला सुरुवात करायची आहे. आता संकल्प करते आणि पारायणाला सुरुवात करते. आणि बोलायलासुद्धा वेळ मिळालेला नाही, कारण की सगळ्यांचं टिफिन्स होता, त्यांना जायचं होतं आणि घरकाम होतं आणि घर स्वच्छ केल्याशिवाय आपण पूजेला सुरुवात करू शकत नाही, म्हणून असं भरपूर वेळ झाला. पण आता ठीक आहे, आता 9 ते 12 आता मी पोथी वाचून घेईन. पहिले गायत्री मंत्राचा जप करीन, संकल्प पहिलं सगळ्यात अगोदर संकल्प करते, गायत्री मंत्राचा जप करते, स्वामींचा जप करते आणि त्यानंतर पोथी वाचायला सुरुवात करावी लागते आपल्याला. आणि 3 कुत्रे आणि एका गाईला नैवेद्य द्यायचा असतो, तो नैवेद्य पण मी काढून ठेवलेला आहे. आता खाली नेऊन देते, खाली ताईकडे आहे त्यांच्याकडे डॉगी, त्याला नेऊन देते आणि मग आता आपल्या पूजेला सुरुवात करते. चला मग आता मी पूजा कशी केली आहे तुम्हाला दाखवते आणि सगळ्यात अगोदर पहिले उंबरा पूजन दाखवते. चला मग.
यावेळेस ना माझ्या घरात इतकी पॉझिटिव्हिटी आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही. मनही इतकं प्रसन्न आहे. आता पूजा म्हटलं की आणि तेही साक्षात गुरु दत्त महाराजांची, मला विश्वास स्वतः बसत नव्हता की मी पारायणाला सुरुवात केली आहे म्हणून. फक्त तुम्ही, आपण म्हणतो की खूप कठीण आहे, कठीण आहे, कठीण आहे, पण तर सुरुवात तर करा. आणि सुरुवात केल्यानंतर तुम्हाला वाटेल का अरे हे तर सगळं सहजच होतं, सोपी होतं. फक्त एवढं आहे की वाचायला भरपूर वेळ लागतो आणि तुम्ही अर्थ नाही वाचायचं ते काही, पण आपल्याला ते पूर्ण पोथी वाचायला भरपूर वेळ लागतो. त्यामुळे असं वाटते की खूप कठीण आहे. कठीण काही नाही आहे, सगळं साधंच आहे. जर आपण मनात आणलं तर सगळ्या गोष्टी शक्य होतात, नाहीतर काहीच नाही. तर अशा प्रकारे माझी देवपूजा झालेली आहे आणि स्वामींची पूजा, आणि आता इथे पोथीची पूजा पण मी करवून घेतलेली आहे. आणि खरंच किती छान वाटते ना अशी पूजा मांडल्यावर. आता पारायणाला सुरुवात करण्या अगोदर म्हटलं कुत्र्यांसाठी त्या पोळ्या मी केलेल्या आहे. आत्ता आंघोळ करून पोळ्या वगैरे ज्या केल्या त्यांच्यासाठी स्पेशल कणिक भिजवली आणि केलेल्या आहेत, तर त्या नेऊन देते खाली आणि त्याच्यानंतर आपल्या पारायणाला सुरुवात करते. तर बरोबर 3 तासात आपलं वाचून होऊन जातं, आरामात वाचून होऊन जातात. तर चला मग आता हे खाली नेऊन देते आणि त्यानंतर मग आता सुरुवात करते. आणि गाईची पोळी वेगळी ठेवलेली आहे, आता हे आल्यानंतर मग घेऊन जाईन, गाईला चारवून नेणार आहे. तर बस आता इथे मी संकल्प करवून घेतला आणि आता पोथी वाचायला सुरुवात करणार आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला गायत्री मंत्राची माळ जप करावी लागते. आता गायत्री मंत्राचा एक माळ जप केली.
आता 12 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि आत्ताच मी उठलेली आहे. 12च्या अगोदर म्हटलं पोथी वाचून घेते, पण खूप मोठे मोठे अध्याय आहेत, थोडासा वेळ लागतो वाचायला, पण झालं म्हणा वाचून. आता शेवटचे 2 अध्याय झाले नसते 12च्या आत, तर मग जे संक्षिप्त असतात ना तेच वाचून काढले मी, मराठीमध्ये असतात ते, तर <laughs> ते वाचून काढले. शेवट नाही, 7वा आणि 8वा अध्याय वाचून काढला आणि 9वा तर मग तसाच वाचला, नाही तर पूर्ण अध्याय मी जेवढेही वाचले ना तेवढेही मोठे जेवढे होते ना त्या ह्याच्यातच वाचून घेतले, संस्कृतमध्ये आणि मराठीमध्ये जे होते ते. आणि खरंच खूप छान वाटत आहे मला. मी बसली होती 9:30ला वाचायला, बरोबर 9:30पर्यंत माझं गायत्री मंत्राची माळ पण झाली होती, स्वामीचं एक मंत्र एक जप माळ पण झाला होता आणि त्यानंतर मग मी वाचायला बसली. तर आता बरोबर 12 वाजता उठलेली आहेत, अजून आरती व्हायची आहे. आता 12:30 वाजता मी आरती करीन आणि त्यानंतर नैवेद्य आता बघते. तर नैवेद्यामध्ये म्हटलं केळं जे आहे ना ते केळाचं कालवणच दाखवते म्हटलं, आणि तेच मी पण खाऊन घेईन. मग संध्याकाळी मग स्वयंपाक करीन. स्वयंपाक म्हणजे काय, भाजी पोळीच करायची आहे. आणि पहिल्यांदा मी पारायण केलं, खरंच मला इतकं छान वाटत आहे आणि मन एवढं प्रसन्न होत आहे खरंच. आणि ना जेव्हा पूजेला बसली होती ना तर अंगणवाडीची जी ताई आहे ना ती आली होती, पायऱ्यावर आवाज देत होती, खूप आवाज दिला, खूप आवाज दिला. मला तर थरकापच सुटली, कारण की ना आपल्याला पारायण काळात आपल्याला बोलायचं नसतं आणि त्या ना ताई आवाज देत होत्या, ताई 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 करून, पण त्यांनी आवाज दिला दिला आणि चालला गेला. मला वाटलं की देव माझी अजून परीक्षाच बघते की काय असं वाटलं. आता अजून भरपूर वेळ आहे म्हणा, जेमतेम सुरुवात आहे, आता अजून परीक्षा द्यायच्या आहे खूप साऱ्या, पण <laughs> मस्त त्यांनी आवाजच दिला आणि आवाज दिला दिला आणि वापस चालला गेला. पण मी बोलली नाही, पण त्यांना असं वाटलं असेल का ही बोलली नाही की काय, तर असं वाटलं असेल त्यांना, पण जाऊ दे म्हणा, आपण काय करणार आहे. पण वेळ अशी होती की आपण बोलू शकत नाही.
चला मग.
सकाळी ना झोप न झाल्यामुळे ना माझे डोळे खूप सुजलेले होते. आदल्या दिवशी माझी पुष्कळ तयारी मी करून घेतली होती 12 वाजेपर्यंत, 11:45 वाजेपर्यंत, आणि मला झोपच येत नव्हती. सकाळी पारायण करायचं आहे, मला पूजा करायची आहे, पूजा करायची आहे असं होते ना. आणि कधी मग मधातच मग पोटायला झोपाण्याच्या अगोदर ना माझ्या पोटातसुद्धा दुखायला लागलेलं होतं. मग मी स्वामींना हात जोडले, महाराजांना हात जोडले की नाही देवा मला झोप लागू द्या, सकाळी मला लवकर उठायचं आहे. म्हणूनच थोडासा वेळ झाला होता, नाही तर मी 4 वाजता परफेक्ट उठणारच होती. तर चला मग आता एकदम संध्याकाळचा टायमिंग आहे.
तर सकाळपासून मी आता तुम्हाला मिळत आहे. 12 वाजेपर्यंत वाचन वगैरे झालं माझं. आता संध्याकाळी आता दिवे जळतच आहे. आता बरोबर 6:30ला 5-10 मिनटं बाकी आहे. आणि आज माहीत आहे काय आहे, आज शिवरात्रीसुद्धा आहे. असा छान असा आजचा दिवस आहे सुद्धा आहे. आमच्या MPमध्ये ना इकडचे लोक त्यांचे लवकरच श्रावण सोमवार चालू होऊन जातात आणि आपले त्यांचे 2 झाल्यानंतर मग आपले चालू होतात, पण त्यांचे अगोदरच चालू होतात. तर ना आता श्रावण महिना चालू असल्यामुळे ना आजची जी शिवरात्री आहे ना ती शिवरात्री ते लोक स्पेशल मानतात. आणि आता सगळे घरोघरी आज पूजा करणार आहे. मागच्या वर्षी मी पण केली होती पूजा, पण मी मगाशीच मंदिरातून आली, म्हटलं पूजा वगैरे मगाशीच मी मंदिरातून आली, तर म्हटलं आता पूजा आपण तर मांडली आहे, तर म्हटलं आपल्या श्रावण सोमवार जो येईल ना त्यावेळेस मग शिवरात्री येते ना त्यावेळेस मग म्हटलं आपली पूजा करूया शिवरात्रीची. आता त्यांचे श्रावण सोमवार सुरू आहे म्हणून ते लोक आता आज करणार आहेत सगळे घरोघरी. तर मग चला मग आता संध्याकाळचा दिवावात तर लागलीच आहे म्हणा, आता अगरबत्ती लावली, आता आरती करते आणि त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवते. आता बघते भेंडी तर धुवून ठेवली आहे, पण आता बघते आता कणिक भिजवून ठेवली आणि कुकर मी दुपारीच लावून घेतला होता मुलांसाठी. तर आता मला तर नाही चालत वरण भात, पण यांना मुलांसाठी तर करावंच लागतं सगळ्या गोष्टी. बघ नव्या बरोबर नमस्कार कर ना, माता टेकणं.
परत संध्याकाळी बाहेर दिवा वगैरे लावला. आता स्वामी स्तोत्र वगैरे वाचून घेते आणि अजून मला जे आता गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे ते वाचून घेते आणि त्यानंतर मग आरती वगैरे करते. आणि लवकरच स्वयंपाक केलेला आहे, कारण की सकाळपासून मी नाही खाल्लं, वेळ झाला तर मग खायची इच्छाच नाही झाली होती. तर चला मग आता सगळं वाचल्यानंतर आता आरती करून घेणार आहे. आणि हो, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, <laughs> व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर. तर पहिल्यांदा मी पारायण केलं, जेवढी मला माहिती होती माझ्या त्या माहितीनुसार माझ्याशी जेवढं शक्य झालं तशा प्रकारे केलं आणि तशा प्रकारेच मी करण्याचा प्रयत्नही केलेला आहे. फक्त आपण ना स्वामींचं जे वाचन करतो ना गुरूंचं, ते सोहळ्यामध्येच करावं लागते. नवीन कपडे वस्त्र वगैरे घालूनच करायचं असतं. तर मी तसे नवीन कपडे घालूनच पूजा केलेली आहे आणि पोथी वाचलेली आहे. मेन म्हणजे पोथीला महत्त्व आहे, जो ग्रंथ आपण वाचतो तो. तर कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे हे सगळं पोथीमध्येच लिहिलेलं आहे. आज मला 1 ते 9 अध्याय होते आणि दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय आहे. चला मग इथेच व्हिडिओ साईन करते. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.